नमस्कार, मी पूजा खोत महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर राष्ट्र शिवसेना शिंदे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर अपार निष्ठा ठेवून कार्य करणारे माननीय वीर कुदे साहेब हे आता आष्टा नगर परिषद निवडणूक लढवत आहेत. यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर आष्ट्यातील गोरगरीब जनतेला संजय गांधी निराधार योजनेसह अशा असंख्य योजनांसह त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं हे नेतृत्व आज आपल्यासोबत आहे, तर आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करणार आहोत. नमस्कार नाना.
नमस्कार.
सर्वप्रथम मी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत करते आणि मला तुम्हाला विचारायचं आहे की यामध्ये तुम्ही राजकारणामध्ये आल्यानंतर तुमची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी आम्हाला सांगावी.
हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुराज सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझ्या मतदारसंघातील प्रभागातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी प्रथमतः सप्रेम जय महाराष्ट्र करतो. मी 1993 सालापासून कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून माझी इमेज आहे. शिवसेनाचा मी पहिला माझ्या गल्लीचा शाखा प्रमुख, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख, तालुका संघटक, तालुका उपप्रमुख या पदापर्यंत मी पक्षाचं संघटनात्मक काम केलं आणि त्यानंतर शिवसेनेचा मी नगरसेवक आणि नगरपालिकेच्या इतिहासातला विरोधी पक्षनेता, पहिला विरोधी पक्षनेता मला काम करण्याची या शहरातील नागरिकांनी संधी दिली. त्याबद्दल मी सर्व मतदारांचं, नागरिकांचं मी मनापासून आभारी आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र न्यूज चॅनलनं माझी मुलाखत घेतली, त्या महाराष्ट्र न्यूज चॅनलचा मी शतशः धन्यवाद देतो.
Thank you. मग आता माझा पुढचा प्रश्न आपल्याला असं आहे की तुम्ही तुमच्या वॉर्डमधून उमेदवारी देण्यामागचं नेमकं कारण आणि लोकांनी योग्य प्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे का पाहावं?
मी सिजनेबल राजकारणी नाही.
हम्म.
नगरसेवक हे पद येतं जातं, 5 वर्षे नगरसेवक पद असतं.
हम्म. हम्म.
मला सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी इमेज आहे.
हम्म.
एक लढणारा लढवय्या शिवसैनिक म्हणून माझी इमेज या शहरातील जनतेच्या पाठबळामुळे तयार करू शकलो. निवडणुका येतात जातात, निवडणुकीच काय घेऊन बसतात.
हो.
मी काय खानदानी राजकारणी नाही, त्यामुळं निवडणुकीची मला चिंता नाही. हे 2-4 दिवसाच्या निवडणुकीचा सीझन आहे. जनतेने संधी दिली, यापेक्षा दुपटीने मी काम करेल. आणि वार्डात काम काय, शहराचं काम काय, कुठेही काम करायला, कुठल्याही नागरिकाचे, कुठल्याही जाती धर्माचं काम करायला मी कधीही 24 तास मी उपलब्ध आहे. त्यामुळे निवडणुका ह्या निमित्त आहे अशी माझी भावना आहे.
मग मला तुम्हाला असं विचारायचं आहे की आतापर्यंत तुम्ही केलेली महत्त्वपूर्ण विकास कामं किंवा ठोस विकास कामं याबद्दल काय सांगू शकता आम्हाला?
मी आष्टा शहरामध्ये जिल्हा परिषद शाळा नंबर 1 जवळ, म्हणजे ब्रिटिश काळातली एक मोठी तालीम होती, ती तालीम भग्नावस्थेत गेली. त्या ठिकाणी शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांच्याकडे मी पाठपुरावा करून त्या जागेमध्ये अद्ययावत 5 लाखाचं व्यायामशाळेचं साहित्य, 25 लाखाचं बांधकाम असं करून आष्टा नगरपालिकेच्या इथं जाती नगरपालिकेच्या मालकीची पहिली व्यायामशाळा चालू केली. आणि त्याच दुसऱ्या मजल्यावरती हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे स्पर्धा परीक्षा अभ्यास केंद्र चालू केलं. हे अतिशय माझ्या राजकीय कारकिर्दीतली मैलाचा दगड असणारी ही मोठं कार्य आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नावाचं वाचनालय या ठिकाणी खासदार धैर्यशील माने यांच्यामुळं मी करू शकलो. आज त्या वाचनालयाचा चांगला फायदा भविष्यात तेथील नागरिकांना, विद्यार्थ्यांना होणार आहे आणि छोटे मोठे कार्यक्रम सुद्धा आता त्या ठिकाणी होतात. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे या नावच्या या वाचनालयामध्ये पहिलं मतदान केंद्र होते आणि ते उद्यापासून त्या ठिकाणी मतदान केंद्राला सुरुवात होते.
मग तुमचं जे मतदान केंद्र आहे त्यानिमित्ताने आता निवडणूक होते, तुमचा प्रचार वगैरे चाललेला असणार आहे. मग हा प्रचार करताना त्या भागातून तुम्हाला कोणकोणत्या विविध समस्या जाणवल्या का, समोर आल्या का, आणि यामधून तुम्हाला नागरिकांचा प्रतिसाद कसा भेटत आहे?
नागरिकांचा प्रतिसाद मला चांगला आहे, कारण मतदाराशी मी ह्या निवडणुकीच्या दरम्यानच कनेक्टेड नाही.
हो.
मी 24 तास अहोरात्र लढणारा मी सामान्य कार्यकर्ता आहे. मी राजकारणी नाही, पुढारी नाही. जनतेनं कुठेही मला बोलवू दे, माझं ऑफिस नाही. मी जिथं उभा राहतो, हम जहाँ खडे वहाँ से लाईन सुरू. मी जिथं उभा राहतो तेच माझे कार्यालय. माझ्या हातात पेन असतो, मोबाईल असतो, तिथंच मी अधिकाऱ्यांना फोन करून सांगतो, सूचना करतो. नाही ऐकलं तर मी अधिकाऱ्यांना जाऊन जाब विचारतो. जाब विचारण्याची माझी पद्धत कशी आहे अख्ख्या शहराला माहीत आहे. त्यामुळं राजकारण हा सिजनेबल धंदा नाही आणि ती मी मानत नाही, करायची बी इच्छा नाही. आपण कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार. नेतेगिरी माझ्या डोक्यात गेलेली नाही. ह्या नगरपालिकेमध्ये सत्ताधाऱ्यांनी आता छापलं, आम्ही मोठं हॉस्पिटल बांधू, प्रशासकीय इमारती बांधू, ह्याचे चावडीचे ह्याचं तहसीलदार ऑफिस बांधू. अहो, नगरपालिकेचा आणि त्या प्रशासकीय इमारतीचा संबंध काय? उद्या बहादर म्हणतील विमानतळ बांधू, रेल्वे पूल आणू, उड्डाण पूल बांधू, मेट्रो आणू. हे आबाळ खरडण्याच्या यांच्या धंद्यात यांच्यातनं काय होणार नाही. कारण नगरपालिकेच्या कार्यकक्षेमध्ये हे असले प्रशासकीय इमारतीची शासनाची कामं येत नाहीत. नगरपालिकेच्या कक्षामध्ये मी गेल्या 5 वर्षात अनुभवले, रस्त्यावरची स्वच्छता, गटार दररोज उपसणे, 15 दिवसातून एकदा औषध फवारणी, वेळेत पाणी, स्ट्रीट लाईट, ह्या 5 मूलभूत गरजा जरी पूर्ण केल्या तरी लोक समाधानी असतात. त्यांना त्या मेट्रो, रेल्वे ह्याच्याशी काही संबंध नसतो. मात्र काय आहे की गांडवागोंडे ज्यांचं राजकारण चालू आहे ह्या लोकांना भोलतापान हे बळी पडणार नाही.
तुमच्या मते राजकारणामध्ये आणि ही निवडणूक लढताना पक्ष महत्वाचा ठरणार की व्यक्ती?
माझ्या दृष्टीनं पक्ष महत्वाचा आहे.
असं का वाटतंय तुम्हाला?
कारण शिवसेना ही 4 अक्षरे सोडली तर मी शून्य आहे. शिवसेनेचा वीर कुदळे म्हणून माझी प्रतिमा आहे. शिवसेना अक्षर सोडली तर मी झिरो आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर हिंदुत्ववादी भगव्याचा रक्षक म्हणून मी कार्य करतो. म्हणून मी माझ्या जीवनात आईवडिला इतकंच शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मी महत्त्व देतो.
आता थोडं महायुतीच्या प्रश्नाकडे आपण वळूयात की आष्ट्यात आता महायुती विस्कटलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमची वेगळी बाजू मांडलेली आहात, तर याबद्दल तुम्ही काय स्पष्टीकरण देऊ शकता?
आता काय झालंय गेलंय, आम्ही महायुतीचा राष्ट्रवादीला महायुतीचा तर्फे नगराध्यक्षपदाची उमेदवाराची सीट सुटली, आम्ही समाधानी झालो. एकदा पक्षाचा आदेश आला की ते चॅलेंज करायचं नसतं. आम्हाला सांगितलं 5 ठिकाणी उमेदवारी भरा, 5 ठिकाणी शिवसैनिक उभा केले. त्यानंतर परत म्हटले 2 ठिकाणची मागे घ्या. म्हटलं का, 24 नगरसेवकापैकी आम्ही 5 जण लढतोय आणि आता सुद्धा तुम्ही सांगता 2 त्यातले कमी करा, तरी सुद्धा खासदार धैर्यशीलदादा माने, गौरवभाऊ नायकवडी, आनंदराव पवार बापू जिल्हा प्रमुख आमचे अनेक मंडळींनी आमची कार्यकर्त्यांची समजूत काढली आणि आम्ही तयार झालो. तरी सुद्धा माझ्या विरोधात जे उमेदवारी दाखल केलेली आहे भारतीय जनता पक्षाने, ती अखेरपर्यंत पाठीमागे घेतली नाही. मग महायुती कसली? युती धर्म फक्त शिवसेनेनं पाळायचा आणि ह्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसायचा, ह्या महायुतीला काही अर्थ नाही. आणि आता आम्ही शिवसैनिक म्हणून 5 ठिकाणी माझे शिवसैनिक धनुष्यबाण घेऊन लढतात.
तुम्ही महायुतीतून बाहेर पडलात, मग तुमची मनधरणी करण्याचा इतर घटक पक्षांकडून काही प्रयत्न झाला का?
नाही, मनधरणी काय करायचं, झालं गेलं. आता आता कुठली मनधरणी, आता लढायचं आहे.
कोण चर्चा वगैरे करायला किंवा समजूत काढण्याचा प्रयत्न पक्षांकडून कोणते झाला का? मग
समजूत कसली हो, 24 नगरसेवकांच्या जागा, त्यामध्ये आम्ही 5 उभा राहिलोय, 5 मध्ये आमचे 2 कट करायला लागले. आणि आम्ही तहातच आमचे राज्य निघालेलो, आम्ही कशाला त्यांच्या भानगडीत पडू? आम्ही आमचे शिवसैनिक म्हणून लढतोय. आता त्या विषयावर चर्चा करण्यात काही अर्थ नाही, कारण उद्या मतदान होते.
हो, मग आता तुमच्या विरोधात जे उमेदवार लढत आहेत त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
विरोधात जे लढतायत ते जनता त्यांना 3 तारखेला जागा दाखवल. मी वारंवार काय म्हणतोय, मी निवडणूक लढवायसाठी जन्माला आलेलो नाही, सिजनेबल राजकारणी मी नाही. जे माझ्या विरोधात 2 उमेदवार आहेत त्यांनी प्रभागामध्ये 5 कामं दाखवायत, 5 कामं.
काय 5 कामं प्रभावीपणे दाखवावेत. मी माझ्याकडे 70 कामांची लिस्ट आहे, 70 कामं पुराव्यासह, पुरावा आहे माझ्याकडे, 70 कामांचं माझ्याकडं पुरावा आहे. आणि त्यामुळं पुढले जे माझे उमेदवार आहेत माझ्या विरोधात लढणारे, त्यांचं काय अस्तित्व आहे, राजकीय सामाजिक काय आहे, शासकीय काय आहे, समाजाशी किती कनेक्टेड आहेत, हे आता जनतेनेच ठरवायचं आहे. मी त्याबद्दल बोलणं उचित ठरणार नाही.
आता नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून आलात तर त्यानंतर सामान्य जनतेला 3 महिन्यात, पहिल्या 3 महिन्यात काय बदल दिसतील?
3 महिन्यात काय, मी जे पुस्तिका छापलेली आहे त्या पुस्तिकेत मी स्पष्ट लिहिले आहे काय, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 36 पानांची पुस्तिका आहे, ह्यात माझा सत्काराचा एकही फोटो नाही. या ठिकाणी मी जे काम केले पुराव्यासकट 70 कामं, जवळजवळ 200 फोटो आहेत, पेपरचे कात्रण आहेत आणि ही माझी प्रगती पुस्तक आहे. 3 महिनेच काय, मी आत्तापासून तयार आहे काम करायला. 3 महिने काय टार्गेट नाही, असं टार्गेट नसतं कुठलं, 3 महिन्यात काय करावं हे करावं, आत्तापासून तयार आहे. आत्ता जरी कुठलं काम सांगितलं तर या क्षणाला मी तयार आहे. ही पुस्तिका म्हणजे शिवकार्य पुस्तिका आहे, हे पुस्तक वाचून मला मतदान करावं.
त्यानंतर महिला, युवक वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी तुम्ही काय भूमिका बजावणार?
महिलांसाठी मी प्राधान्यानं पालिकेत गेल्यानंतर पहिली जी बैठक आहे त्यामध्ये महिला विभाग आहे नगरपालिकेचा, महिला विभागातर्फे जवळजवळ 10 ते 15 लाखाचं बजेट असतं आणि त्या बजेटमधून या शहरातील बेरोजगार महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र उभा करता येईल का यासाठी मी त्यासाठी मी प्राधान्याने पाठपुरावा करेन आणि बेरोजगार महिलांना रोजगार कसा देता येईल यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन. आणि वृद्धांसाठी म्हणाल तर या शहरामधल्या निराधार वृद्ध नागरिकांना श्रावणबाळ वृद्धापकाळ योजनेअंतर्गत जवळजवळ मी आष्टा शहरातील 200 वृद्ध नागरिकांना महिना 1,500 रुपयाची पेन्शन मंजूर करून दिलेली आहे आणि ती तहयात पेन्शन असते आणि विधवा महिलांनाही मी पेन्शन मंजूर करून दिलेली आहे. त्यामुळं शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या प्राधान्याने मी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन.
यंत्रणेशी किंवा पालिकेशी समन्वय साधत तुमचा काम करण्याचा अनुभव काय आहे, कसा आहे तो अनुभव?
5 वर्षे मी नगरसेवक होतो. 5 वर्षे नगरसेवक असताना विरोधी पक्षनेत्याचं कार्यालय मला ह्या आष्ट्यातील जनतेच्या आशीर्वादामुळे मिळालं. तर सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत, काही काळात 3 वाजेपर्यंत मी दररोज जवळजवळ मला तो जनता दरबारच माझ्या कार्यालयात असायचा, कारण त्या कार्यालयामध्ये माझ्या विरोधी पक्षनेत्याच्या केवळ नगरपालिकाच नव्हे, चावडे असू दे, तहसीलदार ऑफिस असू दे, MSCB असू दे, पोलीस स्टेशन असू दे, प्रांत ऑफिस आहे, कलेक्टर ऑफिस असू दे, कृषी खात्याचं असू दे, कोणत्याही कार्यालयातली कामं मी त्या माझ्या विरोधी पक्षनेत्याच्या कार्यालयात जाऊन बसून करत होतो. आणि ह्या अख्ख्या शहरातल्या, आष्टा शहरातल्या सर्व जनतेनं अनुभवले. विरोधी पक्षाचे नेतेसुद्धा हे तुम्हाला सक्षमपणे सांगू शकतील.
मग या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आष्ट्यातील जनतेला काय संदेश देऊ शकता?
मी काय संदेश देणार? संदेश देण्यात का मी मोठा कार्यकर्ता नाही, मी सामान्य कार्यकर्ता आहे. या ठिकाणी माझ्या शिवसैनिकांना मला न्याय द्या आणि मताचं दान करा, एवढीच माझी शिवचरणी प्रार्थना आहे.
यापूर्वी जेव्हा आपण नगरसेवक म्हणून कार्यरत होतात त्यावेळेचं तुमचं कामकाजाबद्दल काय सांगू शकता?
यापूर्वी नगरपालिकेची अलिबाबा 40 चोरांची टोळी होती. त्यांची एक पद्धत होती, सभागृहात नगरसेवक आले, आत यायचं, राष्ट्रगीत म्हणायचं, चहा प्यायचा आणि निघून जायचं सह्या करून. मी नगरसेवक झाल्यानंतर हे धंदा बंद करून टाकला. एकच सांगितलं, विषय पत्रिकेवर जे विषय आहे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे, सूचना उपसूचना सभागृहात आल्या पाहिजेत, त्याच्यावरती प्रत्येक नगरसेवकांना बोलण्याची संधी दिली पाहिजे. मी असू दे, सत्ताधारी पक्षाच्या नगरसेवकांना सुद्धा त्या ठिकाणी बोलण्याची संधी दिली पाहिजे, अशी ठाम भूमिका मांडून मी कमीत कमी 2 तास, 3 तास, 4 तासापर्यंत सभागृह चालवण्याचं काम या आष्ट्यातल्या जनतेच्या पाठीमुळे मी करू शकलो. आणि अनेक प्रश्न होते, प्रलंबित प्रश्न होते, त्याला वाचा फोडण्याचं मी काम केलं. यापूर्वी जी टोळी होती ही टोळीच होती, लक्षात घ्या. आता ह्यांना हद्दपार केल्याशिवाय आष्टा शहरातली जनता गप्प बसणार नाही. आणि मी नगरसेवक असताना कार्यकाळामध्ये तुम्हाला सांगतो, शिवजयंतीला या शहरातल्या स्पर्धा परीक्षा अभ्यास केंद्रांना 1 लाख रुपयाची आपण पुस्तकं दिली शिवजयंतीनिमित्त. तुम्हाला सांगतो, या शहरातल्या जे शेतकरी बांधव आहेत त्यांना मोफत जवळपास 150 ते 200 मोफत औषध फवारणी पंप दिली. आष्टा शहरात स्वच्छता अभियान चालू झालं तर त्यापूर्वीच मी शिवजयंतीनिमित्त मोफत बकेट वाटप केलं. आणि परवाच्यामध्ये शिवजयंती झाली त्यावेळी डेड बॉडी फ्रीजर आपण देण्याचं या महाराष्ट्रातलं पहिलं काम शिवजयंतीनिमित्त आपण केलं. आणि या डेड बॉडी फ्रीजरचा फायदा जे लोक बाहेरगावी आहेत, ते मृत व्यक्ती होते, 4-5 दिवस डेड बॉडी आपण ठेवू शकत नाही, त्याचीसुद्धा आपण इथं या ठिकाणी आष्टा शहरात शिवसेनेतर्फे आपण व्यवस्था केलेली आहे. कामाचं काम हा आपला धर्म आहे आणि एकदा ते व्रत आपण स्वीकारलं की त्याला वेळ काळ आपण करत नाही. या ठिकाणी सर्वे नंबर 368मध्ये नगरपालिकेचे 368 सर्वे नंबरमध्ये नगरपालिकेच्या मालकीची 6 एकर जमीन आहे. त्या ठिकाणी ज्या लोकांना भाडेघरात राहतात, झोपडपट्टीत राहतात, शेतमजूर आहेत, निराधार आहेत, त्यांना घरकुले मिळावेत म्हणून यापूर्वी मी बेमुदत धरणे आंदोलन केलं. त्यावेळी सांगितले की 6 महिन्यात आम्ही निर्णय देतो. परवाच काही महिन्यापूर्वी मी नगरपालिकेपुढं बेमुदत आमरण उपोषण केलं आणि ऑनलाईन प्रक्रिया चालू केली, ऑनलाईन कक्ष चालू केला. खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्याने हा सुद्धा आष्टा शहरातल्या बेघरांचा प्रश्न प्राधान्य सुटण्यासाठी मी यापुढे सुद्धा भविष्यात प्रयत्न करणार आहे. आणि फ्लॅट सिस्टीमनं 450 ते 500 स्क्वेअर फुटाचे फ्लॅट प्रत्येक निराधार बेघरांना मिळणार याबाबत मी आता या ठिकाणी ग्वाही देतो.
तुमच्याकडून झालेल्या एखाद्या अत्यंत महत्त्वपूर्ण विकास कामामुळे जनतेला मिळणारं समाधान याचा एखादा प्रसंग तुम्हाला आठवतोय का?
प्रसंग अनेक आहेत. प्रसंग मी सांगण्यापेक्षा जनताच त्याचं सांगू शकेल. कारण काय, कुठेही जाऊ दे, कोणत्याही कार्यालयात जाऊ दे, कोणतंही ऑफिस असू दे, नगरपालिका असू दे, चावडी असू दे, तुम्हाला सांगतो MSCB असू दे, त्या ठिकाणी कुठले काम असलं तर फोन केल्यानंतर मी जाऊन तिथं अधिकाऱ्यांशी भेटून चर्चा करून त्याबाबतीत तपशीलवार माहिती घेऊन अधिकाऱ्यांची काय अडचण असली, अधिकारी, नागरिक, शेतकरी आणि निराधार लोक यांच्या समोर ठेवून प्रश्न कसा मिटेल, त्यात निर्णायक हातात काय न्याय मिळेल यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत असतो. त्यामुळं आणि
यापूर्वीचे सत्ताधारी यांच्याबद्दल आपली काय भूमिका असणार आहे?
सत्ताधारी काय सिजनेबल सत्ताधारी आहे ते. 5 वर्षे जनतेच्या कुठल्याही प्रश्नाची चाड नाही, जाणीव नाही. आत्ता जे नगरसेवक पदाला उभा राहिलेले लोक आहेत त्यांना तलाठी कोतवाल तर ओळखतो का? कुठला शासकीय अधिकारी ओळखतो का? पोलीस अधिकारी ओळखतो का? ह्यांना कोण विचारतो? भरमसाठ सत्ताधारी स्ट्रॉंग आहेत, पैशाकडं आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहेत, पैसे बाहेर काढल्यात, दारू मटणाचं बेसुमार वाटप चालू आहे. मतदारांना मतदान करता आपण तुम्ही आणि असं मिंद्यात राहून स्वाभिमान गहाण ठेवून दारू मटण घेऊन पैसे घेऊन मतदान करू नका. 5 वर्षात तुम्ही तुमचा नगरसेवक जे अशा मतानं पैसे घेऊन दिला असेल तो तुम्हाला कुठलीही तुम्हाला महत्त्व देणार नाही. तुम्ही त्याकडे काम घेऊन गेला तर सरळ स्पष्टपणे तो म्हणेल, तू काय फुकट मला मतदान केलेलं नाहीस, मी आता माझी तिसरी निवडणूक आहे. माझ्या मतदाराला मी चहासुद्धा देत नाही आणि देणारही नाही. मी 24 तास उपलब्ध आहे. दारू देणार नाही, मटण देणार नाही. मी तुम्हाला स्वाभिमान देणार, माझा वेळ देणार आणि तुमच्यासाठी लढणार. मला असे लाचारांची फौज मला निर्माण करायची नाही. स्वाभिमानानंच मला मतदान करा आणि आम्हा सर्व माझ्या शिवसैनिकांना मला निवडून द्या, एवढीच माझी भूमिका आहे. हे सत्ताधाऱ्यांचं काय झालंय, अलिबाबा 40 चोराचे टोळे, ह्यांच्याकडे गडगंज पैसे आहेत, हे आता हे उडवायला लागलेत. काय अशा संस्था पतसंस्था लुटणाऱ्यांची ही टोळी आहे. लबाड लाडगे 10% सगळे अवलादी आहेत आणि हेच पैसे तुम्हाला वापरायला आहेत. हे परत ठेके घेणार, ठेक्यात पैसे खाणार, हे सगळे धंदे होणार आहेत. मला ठेकेदार व्हायचं नाही, मला तुमचा सेवक व्हायचा आहे. कठोरपणे निर्भीडपणे मला तुमचं काम करायचं आहे, काम आणि कामच करायचं.
अजून कोणता मुद्दा आहे का जो तुम्हाला इथे आवर्जून सांगावासा वाटतो?
मी वेळ देणार, 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध होणार.
आपले विचार आणि आपली काम करण्याची आवड, त्यानुसार तुमचं मतदाराने मत का करावं, मतदाराने मत कशासाठी करावं, यामागच्या तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत हे नक्कीच एका हिंदुत्ववादी, कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला शोभण्यासारखे आहेत. तुमचे विचार, आचार लोक नक्की यावर विचार करतील आणि या मतदानामध्ये त्याचा विचार करूनच मत करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता निरोपाची वेळ झालेली आहे. मी महाराष्ट्र न्यूजतर्फे वेळ दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करते. तसेच महाराष्ट्र न्यूजमध्ये तुम्हाला दिसणार आहेत नगर परिषदेतील निवडणुकीवर काय प्रतिक्रिया येत आहेत याची सर्वात प्रथम झलक, तेही लवकरात लवकर. यामुळेच अशा बातम्यांसाठी आणि नवीन घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र न्यूज आणि सबस्क्राईब करा आपल्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला. तसेच आता मी निरोप घेत आहे. मी पूजा खोत तुमचा निरोप घेत आहे, संपादक श्रेयस शिरायकर यांच्यासोबत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.